तर नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता फिरशी दिवाळी करायची चालू आहे, म्हणजे करंज्या करायला लागली मी. तर एवढ्या अशा करंज्या आपल्या झालेल्या आहेत, तर एवढ्या लाटून झाल्या, तर म्हणलं चला आता वाळून जातील म्हणून म्हणलं तळूया आपण. आणि <clears throat> तेवढं अजून सारण राहिलंय, पण आपली जी कणिक आहे ना ती संपलेली आहे. तर म्हणलं राहू दे आता तेवढं सारण, का तर पोरी काय सारण खाऊन टाकतात आणि म्हणलं परत करूया. तर बाकीचं ना कणिक एवढीच राहिली आता, तर म्हणलं आता तळूया. आणि अनु पण नेहमी लाटते चपाती म्हणा, तर आज पण ती लाटायला बसली होती, तर तिचं पोळपटच आज तुटलंय. तर तनून काय केलं, त्या पोळपटावर कणिक ठेवली आणि ह्या खलबत्त्याचं हे आहे ना वरचं, ह्यानं लागले चेचायला, आणि ते थोडस अगोदर <coughs> क्रॅक गेलेलंच होतं, झालं ते नेमकं तुटायला. त्यामुळं अनु झाले नाराज. आता अनु लागली ती रडायला, आता शांत झाले. तर आता अनुला कधी आता आणायचं होतंय काय माहिती परत, आता यात्रेत वगैरेच, आता परत तवर तर काय आता मिळणार नाही, आणायचं होणार नाही म्हणजे. तर चला आता छान गरमागरम अशा करंज्या आपण करायला लागलोय. फक्त आता दोन तळल्या, पहिल्यांदा तेल तापले का बघायला टाकलेल्या होत्या. तर छान अशा करंज्या तयार व्हायला लागल्या. तर तुळशीची लग्न पण आहेत, तर म्हणलं गोड काहीतरी होईल. आणि करंज्या थोड्या संपल्या होत्या आणि चकल्या पण संपत आल्यात, अगदी थोड्या राहिल्यात, करंज्या पण संपल्या. तर म्हणलं चला करूयाच. तर झाल्या बघा तळून आपल्या. तर देवाला अगोदर नैवेद्य ठेवते आणि या तुम्ही करंज्या छान अशा गरमागरम खायला. तर करंज्या करून झाल्या, सगळं आवरलं. आणि आता ना इथं पूनमताईंचा वाढदिवस आहे, त्यांचा आणि भाऊजींचा म्हणजे दोघांचा पण आहे वाढदिवस. तर वाढदिवसाला आमंत्रण आलेलं आहे, तर आवरून आम्ही असं तयार झालोय. आणि त्या दोघी पण लागल्या तयार व्हायला. अनु पण झाली तयार. तर आम्ही सगळीजण आता वाढदिवसाला चाललोय. राक्षू पण झाली बघा तयार अशी.
हे ताई ओळ.
तिला तिथं कसं
एक नंबर आहे ना तुझ्या यादी नाही का? ए, आधी दोन नंबर मग एक नंबर.
टिक्की लावली नाही बघू, टिक्की लावली नाही.
आता बसले, आता काय गरज आहे का बघायची? बसा.
करमत नाही ना पण. मग काय करमत नाही ना देव, असं लक्ष लागत नाही मग.
काल शांत बसलाय. त्याला माहित आहे.
सासूबाई रागवत असेल. ए का बस.
पण एकच आहे.
नाव पण एक आहे, बिझनेस पण एक आहे. मेन बिझनेस आहे तो पण एक आहे.
कशाला घेतलाय?
मॅडम
वाटीत ठेवून.
खावा की, आज खायची असते.
घेतली सगळी मिक्स करून शेवटी.
मनात तर खाल्ली काय? होय का? मनात तर खाल्ली काय साखर?
नको, राहू दे.
ए, जा गं, जा.
कशाला?
जा की. इकडे उभं राहा.
फोटो काढायला काकांनी धरल्या.
गिफ्ट कुठे आहे ते? धरा नू.
असं कॅरी
अक्षु फोटो घे.
हसकी.
इकडे बघ, इकडे बघ. हस की. हो.
चाकू दिला का तिच्या हातात दोघांच्या?
ए, चाकू दिलायस का?
दिला होता.
त्याला आणून दिलाय ना, मी ना आणून दिलाय हा.
May God bless you. May God bless you. Happy birthday.
ए,
Birthday म्हणायला लागले. ए, सारखी.
इकडे बघा की.
त्या कितीला दिले का? त्या कितीला देऊ द्या.
चला, आम्ही आलो आता वाढदिवसाला जाऊन. तर छान असा वाढदिवस झाला, आत्ताच आलो. आणि चला आता काहीतरी स्वयंपाकाचं बघायचं आहे. तर कर्जाचं सगळं आवरलं, भांडी काय घासली पण नाहीत, नेऊन ठेवली सगळी गोळा करून झाडलोट केलं होतं. करंजा पण आता गार झाल्या असतील, पाटीतच होत्या, झाकून ठेवायच्या आहेत. आणि आता स्वयंपाकाचं काहीतरी बघायचं आहे. आवरलं, अक्षू पण आवरली आल्यावर आणखीन आता फ्रेश होऊन लागली आहे करंजी खायला. कशी झाली आपली खायली?
तर चकुल्या गरम करायला लागली मी. तर थोड्या उरल्या होत्या सकाळच्या चकुल्या, चपात्या पण आहेत, सकाळी केल्या होत्या, कणिक उरली होती त्याची. तर आता चकुल्या गरम करायच्या ना, अजून बघू काय करायचं आहे, भाऊला विचारून करायचं.
झाली जेवण, आता भांडी ठेवणार आहे मागं नेऊन. आणि आवरलंय सगळं, करंज्या पण भरून ठेवल्या. तर उद्या जरा बाहेर जायचं आहे, लवकर झोपणार आहे त्यामुळं. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि शुभरात्री सर्वांना.
बाय.